दादीची तर मजा होऊन राहिली पूर्ण. झप्पिंग झपांग झप्पिंग झपांग चालू आहे. इकडं आपटते अशी आपटते. तर ते पाहता घालून राहिली. आता माझा पेटा होते का नाही आता ते माहीत नाही, आता घालून राहिली ते होईल. मित्रांनो, मी आता खात घेऊन चाललो. तर बघू शकता, त्याला एक हिस्सा द्यायचाच पण वावराचा. तर मी चिडी चुप झालो एक हिस्सा द्यायचा म्हणल्याबरोबर. नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही? आमच्या डेली ब्लॉग तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर सकाळचे वाजले 8:15 झाले आहे आणि आता आम्ही उठलो जस्ट. तर मी फ्रेश वगैरे उठतो आणि आपल्याला जायचं आहे खात द्यायला मोहानीमध्ये. तर तुम्ही आले विचारायला असाल मोहानी काय आहे, तर मोहानी आपल्या शेताचं नाव आहे दुसऱ्यावाल्या. तर ते नदीकडे आहे. तर चला तुम्हाला दाखवतो. मी थोडं फ्रेश वगैरे होतो आणि तुम्हाला खात कसं द्यायचं तुम्हाला माहीत तर झालं आहे, पहिल्या ब्लॉगमध्ये सांगितलं मी. तर आता आपल्या मोहानी ती पराठी दाखवतो आणि तिथं खात द्यायचा आहे. तर मी फ्रेश होतो, मग भेटू आपण. तर माझा फ्रेश वगैरे झाला, तर दादीचा नाश्ता वगैरे झाला, तन्नूचा बी नाश्ता झाला, बाबाचा नाश्ता झाला. तर बाबा आज आपल्यासोबतच येणार, कारण की आपण तर गाडी घेऊन येणार आहोत. हा रस्ता असा डेंजर आहे, ते गाडी जमत नाही. तर आज आम्ही बंडीवर चाललो, तर तुम्हाला मी दाखवतो बंडीवरचा सफर पण. आमची तयारी झाली वावराकडे जायची. तर आपली दादीची बी झाली आणि बाबा त्याला किटूले बांधत आहे इकडं. त्याला इकडं बांधायला लागते, ते गार्डन राहते म्हणून नाही का तिथं बसायला पाहत नाही, ते बसलं तर पूर्ण भरलं होतं पा. तर तुम्हाला आपली बंडी दाखवतो. बंडी पूर्ण सजून ठेवली, सजून ठेवली म्हणजे तिच्यात खात वगैरे टाकलं. हे गाय आपली सगळं इथं रेडी आहे, बघू शकता. आता जुतणार आहोत आणि आम्ही निघणार आहोत आपल्या वावराकडे जायसाठी. तर चला मग. बाबा बंडी जुतत आहे, तर बघू शकता बंडी जुतून राहिली बाबा आणि दादी आता बंडीवर बसन. तर आपली आज गाडी काय नेणार ना, तेव्हा रस्ता एवढा डेंजर आहे की गाडी न्यायची इच्छाच नाही होत. तर आज ऊन अशी आहे ना, आज आम्हाला खात द्यायचा तेवढी वाट लागणार आहे, सोडून द्या. गरमी अशी होणार आहे ना. दादी तर म्हणते मले बी देऊ म्हणते, देऊ देऊ लाग म्हणते. हां, त्या बाबाला जुतत आहे बाबा. तर आपली गाय दादी बसली. तर आता आम्ही निघत आहोत. तर चला, आपल्या वावराकडे जाता जाता कोण भेटलं? आपले शशूदादा. शशूदादा दिसले.
लाज गिन नाही येत का याले?
कायची लाज येणार आहे?
मरना तेरे को डर नहीं लगता?
आपण जिथून सेटल होऊ शकतो त्याच्यातून कायची लाज आहे. तर आम्ही चाललो आता आपल्या वावरात. बघू शकता दादी बाबा समोर आणि मी मागं मागं. गाडी घेतली, गाडी घेतली याच्यासाठी गायच्या मागं मागं राहावं लागतं, नाही गाय नखरे करते, झोपायला पाहिजे रस्त्यामध्ये. तर म्हणून आता मी चाललो आता तिच्या मागं मागं.
To the sky, the summer was alive, going to the end of time. I can see the deadlight, eyes were perfect. Is it really the end?
ना आपल्याला एक वावराकडे जायचा रस्ता बघू शकता कसा आहे, तर पूर्ण गाडण्याचा आहे आणि अशा रस्त्यानं गाडी जर नेली तर दुमतं पडायची शक्यता जास्त आहे. बघू शकता अशा रस्त्यातून आपली बंडी जात आहे. आणि तुम्हाला समजलं असेल आता मी गाडी काहून नाही आणली. तर दादीची तर मजा होऊन राहिली पूर्ण, झप्पिंग झपांग झप्पिंग झपांग चालू आहे.
इकडं आपटते, अशी आपटते. तर आता आम्ही शेतामध्ये चाललो. तर आपल्या शेताच्या जवळपास आलो मी. तर चला मग जाऊ आता आपल्या शेतामध्ये आणि मग तिथं खात द्यायचं आहे आणि मग आपल्याला बैल चारायचे आहे. तर खात म्हणजे खात देणार ना, थोडंफार त्याला नेऊन द्यायचं थालीच्यासारखं आणि मी बैलाकडे जाणार आहे. आपल्या बैल म्हणजे तिथं जागा खूप सारी आहे. बघा कसा आहे तो, असा रस्ता आहे पूर्ण. आपली गायसुद्धा चालली पाण्यातून, तिला पाण्यातून जायची हे नाही होत, इच्छा नाही होत, पण ते जाते ते, कारण की तिला जाच लागते, तिला बांधून आहे. तर आता आपण शेतामध्ये जाऊ. तर चला मग. आता आम्ही आपल्या शेतामध्ये आलो. तर आपली बंडी थांबवली. तर त्यांनी दिसत आहे का हे त्यांनी ते बांधबून करताय पूर्ण. तर दादी इकडे करताय. तर आता आपण मी समोर दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, आता आपल्याला खाता थैल्या न्यायच्या त्या आपल्या शेतावर. तर तन्नूबाई बसून आहे, काहून आहे का, काहून बाई नाराज काहून आहे? आज ऊन आहे ना म्हणून तपात आहे ऊन. तर गरमीनं पागल होते पण नाही का, ते शाड आहे सॅड बिलकुल. तर हे आपल्याला चुंगडी घेऊन जायची आहे. तर चला मग जाऊ आता चुंगडी घेऊन जाऊ. आता आम्ही शेतामध्ये आलो तर एक प्रॉब्लेम झाली दादीची. दादीने नाही का तिचा घालाचा नाही का पॅन्टच नाही आणला, तर मी माया पॅन्ट दिला. बरं झालं मी दुसरा पॅन्ट घालून आलो होतो एक्स्ट्रा, नाहीतर मला चड्डीवर राहायला लागलं असतं. ते पाहता घालून राहिली आता माझा पॅन्ट होते का नाही आता ते माहीत नाही, आता घालून राहिली ते होईन का नाही, होईन का नाही वा झालं पाहिजे ना, फाडू नको, नाही दुसरा घेऊन द्या लागेल तुला मला. तन्नूबाई घालून देत आहे, बघू शकता. तर आई खात काढत आहे. तर 2 थैले नेऊन दिले आम्ही. तर आज एवढा बाकी आहे न्यायच्या, जेवढं होते तेवढं. तर बाप्पा झाला वाटते, फक्त फाडू नको, घाल पण फाडू नको, फाडू नको. मित्रांनो, मी आता खात घेऊन चाललो. तर बघू शकता. आणि आता ऊन अशी आहे की गरमीनं अजून पागल करते आणि हे मानावर राहिलं का मान अशी दुखते आणि घाईसून जाते पूर्ण न्यू न्यू. तर इकडं चालू आहे खात देणं आपण. तर आता मी चाललो आता त्याच्याकडं. तर त्याच्याकडं ते म्हणजे आवाज दे आवाज दे, 4-5 आवाज दिला, पण आता मी चाललो त्याच्याकडं. तर आता मी थोडं रेस्ट केला, 2-3 घेऊन गेलो पहिलं. तर आता मी चाललो त्याच्याकडे घेऊन. तर चला मग. मी आता वजं घेऊन आलो तर बाबाचं नाही का बोट फुटलं, ते बी युरियानं बघू शकता, असं छर्या पडल्यासारखं वाट पूर्ण पडलं ते बघू शकते असं. आणि हे बी रासायनिक आहे तर पूर्ण हे होतेच म्हणा, हानी होणारच आहे. तर आई टाकत आहे. तर दादी दिसत नाही, दादीने मी पॅन्ट दिला माझावाला. तर पॅन्टचं कसं आहे का तिचा हाल मी पाहून घ्या, तर फाडला नाही पाहिजे, एकच पॅन्ट आहे माझ्याकडं. तर दादीकडे चाललो मी, दादी आली. दादी पॅन्ट बराबर होत आहे ना?
नाही, मध्ये दाटते.
तुम्हें शर्म है कुछ?
मित्रांनो, तर आता तुम्हाला सांगू का, जेवढं घरचे कामं करत नाहीत तेवढे तन्नूबाई एवढे कामं करते. तर त्या दिवसाचा ब्लॉग पाहिला दादाजीने, तर दादाजी का म्हणे तन्नूबाईला एक हिस्सा द्यायचाच म्हणे वावराचा. तर मी चिडी चुप झालो एक हिस्सा द्यायचा म्हणल्याबरोबर. तर दादी दादीने गोष्ट बदलवली होती, तर दादीला वाटलं दादाजी खरंच देऊन देईन, पण
नाही, द्यायचंच म्हणे, द्यायचं म्हणे दादाजी.
एक हिस्सा द्यायचाच म्हणे.
हो.
पहा मित्रांनो, आता तुमच्यासोबत हे अशीच म्हणतात, आता द्यायचंच म्हणते एक हिस्सा. तर ते काम करते म्हणते, तू नुसता झोपते म्हणे, असं म्हणते. तर आता मी आता ते एक आणायला चाललो. मी त्याच्याकडे सगळं वजं वगैरे खताच्या थैल्या घेऊन गेलो. तर आता मी बैल सोडले, तर बैल चारून राहिलो. तर बघू शकता इथं बैल चारत आहे आणि मग थोडेफार बैल चारले का मग त्याच्याकडे जायचं आहे. तर बैल चारतो, मग कंटिन्यू करू आपला ब्लॉग, ठीक आहे. मित्रांनो, मी इकडे आपल्या शेतामध्ये आलो. तर आपलं खात देणं पहिलं झालं वाटते. तर यायनी तिघे जण जेवण करत आहे. तर बघू शकता हे जेवण करू राहिले तिघे जण. तर मी पण थोडंफार जेवण करून घ्यावं म्हणलं, म्हणून मी आलो इकडं. तर पाणी वगैरे पहिले पिऊन घेतो. जंगलात होतो त्या त्या तर एवढी गरमी होते तिथं, सोडून द्या. तर पाणी वगैरे पितो, मग ब्लॉग कंटिन्यू राहणार आपला. तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग बघा. आपल्या मोहानीमधलं पण खात देणं झालं. तर बघू शकता आपली मोहानीतली पराठी आहे आणि आजपासून आपले सगळे खात समाप्त झाले, दोन्ही वावरातले खात समाप्त झाले आणि आता आम्ही घराकडे निघत आहोत. तर दादी बसाच्या तयारीत लागली, तिले घरी जायची बाई घाई बसली आणि पाय ते गाय आपली आता तिला चारली बरं, अजून ते चारा खायच्या याच्यातच आहे. तर बाबा आता बैल बंडी जुतन, आता आम्ही घराकडे निघत आहोत. तर चला घराकडे. मित्रांनो, आत्ता आम्ही घरी आलो. तर आपल्या बैला इथं पार्क केले. तर आपला किटू इथं उन्हात बसून आहे. तर आता मी फ्रेश होतो, आंघोळ करतो. बड्यापैकी आंघोळ केली नाही, पारद्यासारखं दिसून राहिलो.
अरे बाप रे, मैं तो कुछ और ही समझ रहा था.
तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि असेच व्हिडिओ येत राहील माझे डेली. Bye bye.